मुक्ताईनगर तालुक्यातील कुऱ्हा काकोडा व वडोदा परिसरात नऊ एप्रिल रोजी संध्याकाळच्या सुमारास आलेल्या वादळी वारा व गारपिटीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड आर्थिक नुकसान झाले आहे. वारंवार येणाऱ्या अस्मानी संकटांनी बळीराजाचे अक्षरशः कंबरडे मोडले असून मागील नैसर्गिक आपत्तीची रक्कम अद्यापही शेतकऱ्यांना मिळाली नसल्याने एका पाठोपाठ येणाऱ्या अस्मानी संकटामुळे बळीराजा अगदीच मेटाकुटीला आला आहे. नऊ एप्रिल रोजी झालेल्या अवकाळी पाऊस, गारपीट व वादळी वाऱ्यांमुळे मुक्ताईनगर तालुका परिसरातील शेतकऱ्यांचा गहू, कांदा, सूर्यफूल, ज्वारी, तीळ यासह विविध रब्बी पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. वारंवार येणाऱ्या अस्मानी संकटांमुळे बळीराजा हवालदिल झाला असून प्रत्येक वेळी शासनाने तत्काळ पंचनामे करून आर्थिक मदतीची मागणी शेतकरी करीत असतो, परंतु मागील नुकसानीची भरपाई शासनाकडून अद्यापही प्राप्त झाली नाही. त्यातच दुसरे नैसर्गिक संकट निर्माण होत असल्याने निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकरी कर्जाच्या खाईत लोटल्या जात आहे. यासाठी मुक्ताईनगर तालुका परिसरातील शेतकऱ्यांनी या नैसर्गिक आपत्तीचे तत्काळ सर्वेक्षण करून आर्थिक मदतीसाठी शासनाने लवकर पुढाकार घेण्याची मागणी केली आहे. M C N news मराठीकरिता सुनील जगताप, मुक्ताईनगर.
हे बघा, हा आमचा मका.
त्याच्यामध्ये आम्हाला कमीत कमी दीड अपेक्षित होतं.
ते पाऊण दोन लाखापर्यंत उत्पन्न
त्या उत्पन्न न होता आज या चक्रीवादळामुळे इतकं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे की या मक्याचं दीड ते पाऊण दोन तर सोडून चाळीस ते पन्नास हजार रुपये त्याची लागवडी खर्च सुद्धा निघ निघायची शक्यता नाही.
द्या, पण आज ते चाळीस
आम्हाला लागवडीला एका एकराच्या हिशोबाने जर म्हटलं तर एकरी पस्तीस ते तीस ते पस्तीस हजार रुपये
खर्च या मक्याला लागलेला आहे.
आज तो खर्च सुद्धा आमचा निघणे अपेक्षित नाही. तर या नुकसानीची जे भरपाई आम्हाला शासनामार्फत, सरकारमार्फत जे होईल, जेवढी लवकरात लवकर, जेवढी तातडीनं आम्हाला मिळण्याची जेवढी अपेक्षा आमची आहे तेवढी मिळण्यात यावी अशी आमची अपेक्षा सरकारला आहे. आज या मक्यासाठी आमच्या विहिरीचं पाणी कमी पडेल असून आम्ही दुसऱ्या विहिरीहून, या समोरची विहीर असताना त्याच्यावरून पाणी विकत घेतलं. ते विकत पाणी आणि आमची मेहनत, आमचे काबाड कष्ट, या आमचे एवढे कष्ट करून सुद्धा आम्हाला त्याचा काहीच लाभ नाही. आम्हाला या पिका या शेता या मक्याच्या या पिकामध्ये कमीत कमी उत्पन्न जे होणार होतं त्याची सर्व परिपूर्ण नुकसान हे झालेलं आहे. आज आमच्या मक्यात दोन धांडेसुद्धा मक्याचे उभे दिसत नाही.